सर, अजितदादा असं म्हणतात की पाणी पाण्यासाठी संदर्भामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये पहिले दगड वापरत होते, नंतर आता टंबरेल आहे, नंतर आता फ्लशमध्ये. ब्रह्मदेव सुद्धा आला तर पाणी पुरणार नाही, लोकसंख्येला आळा घालावा.
असं कोण म्हणालं?
अजितदादा म्हणतात.
मला वाटतं की आदरणीय दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्यासारख्या मोठ्या नेत्यावर माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना बोलणं योग्य नाही. परंतु या पद्धतीनं मग आदरणीय दादांचा हर घर जल आणि हर घर नल हर घर हर नल जल या Jal Jeevan Mission च्या उपक्रमावरच विश्वास राहिलेला नाही का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. जर पाणी पुरणारच नाही तर मग दादांना असं तर सुचवायचं नाहीये की घरापर्यंत पाणी नेण्याचा जो माननीय पंतप्रधान नरेंद्रजी Modi यांचा मनोदय आहे याला काही अर्थ नाही, असं तर दादांना सुचवायचं नाही ना. हे खरं तर प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. सरकारची काय भूमिका आहे?
जी आर काढला.
सरकार, maharashtra सरकारची काय भूमिका आहे हे आपण खरं तर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विचारावं. कुठल्याही भाषेला विरोध असण्याचं काहीच कारण नाही, प्रत्येक भाषा ही सुंदर असते, परंतु या पद्धतीनं जर भाषा लादली गेली तर ज्यांच्या हातात महाराष्ट्राच्या कारभाराची सूत्र आहेत या सत्ताधाऱ्यांचं याविषयी नेमकं काय म्हणणं आहे हे जाणण्यात खरं तर आम्हाला उत्सुकता आहे की मग माय मराठीचा अभिमान त्यांना आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा अभिमान एकीकडे असताना दुसरीकडे हिंदी भाषा जर लादली जात असेल तर माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी त्यांची भूमिका आधी स्पष्ट करावी की दिल्लीच्या या निर्णयासमोर पाठीचा कणा असणारा सह्याद्रीच्या छातीचा maharashtra उभा राहणार की एक सत्तेसाठी लाचार असणारं सरकार आपली भूमिका दाखवणार. त्यामुळे सरकारने आपली भूमिका काय आहे ती स्पष्ट करावी हीच आमचं म्हणणं आहे.